सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik मध्ये उद्धव ठाकरे हे 2 दिवसीय दौऱ्यावर होते. मात्र या दौऱ्याच्या प्रसंगी उद्धव ठाकरे यांचं Nashik मध्ये जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी उद्धव ठाकरे यांनी भगूर येथे स्वातंत्र्यवीर सावरकर यांना देखील अभिवादन केलं. त्यानंतर त्यांच्या दौऱ्याला सुरुवात झाली. या दौऱ्याच्या प्रसंगी सायंकाळच्या सुमारास उद्धव ठाकरे यांनी सहकुटुंब श्री काळाराम मंदिर या ठिकाणी विधिवत पूजा करत त्या ठिकाणी महाआरती देखील केली. त्यानंतर गोदावरीची देखील आरती केली. यानंतर त्यांच्या अधिवेशनाला दुसऱ्या दिवशी सुरुवात झाली. यामुळे मोठ्या प्रमाणात उद्धव ठाकरे यांच्या पक्षातील नेते पदाधिकाऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह पाहायला मिळत होता. याच अनुषंगाने उद्धव ठाकरे यांचं राज्यव्यापी महाअधिवेशन Nashik मध्ये संपन्न झालं. या अधिवेशनात उद्धव ठाकरे यांनी 40 आमदारांसह बंडखोरी केलेल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दुसरीकडे श्रीराम मंदिराच्या निमित्तानं हिंदुत्वाच्या वारूवर स्वार भाजप या दोन्ही आव्हानांना परतून लावण्यासाठी सध्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सज्ज असल्याचा Nashik मध्ये संदेश दिल्याचं पाहायला मिळालंय. Nashik मध्ये पार पडलेल्या शिवसेना ठाकरे गटाच्या अधिवेशनातून उद्धव ठाकरे यांनी बऱ्यापैकी हे संपूर्ण अधिवेशन यशस्वी केल्याचं देखील बोललं जात आहे. Nashik मध्ये 1994 नंतर 30 वर्षांनी लोकसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाचे शिवसेनेचे राज्य अधिवेशन संपन्न झालं. शिवसेना सध्या अंतर्गत बंडांगळी आणि भाजपच्या प्रोत्साहनातून झालेल्या 40 आमदारांच्या बंडखोरीनं झुंजते. दुसरीकडे ठाकरे गट India आघाडीचा घटक बनला. यामध्ये हिंदुत्व नेमके कोणाचा हा प्रश्न देखील आता निर्माण करून भाजप आणि शिंदेच्या सेनेकडून उद्धव ठाकरेंना डिवचले जात आहे. यामुळे सध्या ठाकरेंची जोरदार मोहीम देखील राज्यभर सुरू झाली आहे. आगामी लोकसभेच्या दृष्टिकोनातून हे वातावरण ठाकरे गटाचे नवे आव्हान देणारं ठरत आहे. भाजपात आज भ्रष्टाचारांना मान दिला जातोय, मात्र मोठ्या प्रमाणात या भ्रष्टाचारांना भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून रसद देखील पुरवली जाते, असा घणाघाती टोला देखील उद्धव ठाकरे यांनी दौऱ्याच्या निमित्तानं दिला. मात्र या सर्व पार्श्वभूमीवर ठाकरे गटाचे अधिवेशन आणि उद्धव ठाकरेंची जाहीर सभा ही Nashik ला झाली. त्यांचं बारीक निरीक्षण केलं असता या अधिवेशन अतिशय नियोजनबद्ध पद्धतीनं असल्यानं पाहायला मिळालं. 22 जानेवारी अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची तारीख त्यासाठी जाणीवपूर्वक निवडण्यात आली की काय असं देखील चर्चा आता रंगू लागल्या. Nashik च्या काळाराम मंदिरात आधी स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारकाला उद्धव ठाकरेंनी दिलेली भेट, अयोध्या राम मंदिरांसाठी कारसेवा केलेल्या ज्येष्ठ शिवसैनिकांचा सभेमध्ये विशेष निमंत्रण देऊन त्यांचा सत्कार, यातून उद्धव ठाकरे हे भाजपला प्रतिस्पर्धी म्हणून कडवं आव्हान देताना पाहायला मिळतं. याशिवाय अतिशय महत्त्वपूर्ण प्रदर्शन या निमित्तानं भरवण्यात आलं. त्यातून राम मंदिरासाठी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे व शिवसैनिकांचे मोठं योगदान आहे. यामुळे या योगदानाला विसरता कामा नये असं देखील यातून ठाकरेंनी दाखवून दिलं.
मात्र अतिशय काळजीपूर्वक या सर्व कार्यक्रमांची रचना करण्यात आली होती. त्यात सुभाष देसाई आणि खासदार संजय राऊत यांची भूमिका ही महत्त्वाची पाहायला मिळाली आहे. याद्वारे ठाकरे गटाने एका दगडात दोन पक्षी मारून भाजप आणि शिंदे गटाची हवा काढून घेण्यात त्यांना यश आल्याचं देखील पाहायला मिळतंय. अधिवेशनाच्या तयारीसाठी ठाकरे गटाचे राज्यातील आणि विशेषतः Nashik जिल्ह्यातील पदाधिकारी हे अतिशय मेहनत घेत होते. त्याचा परिणाम सभेला झालेली मोठी गर्दी यातून दिसून आलं. या निमित्तानं आगामी लोकसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर इच्छुक उमेदवार आणि मोजक्या पदाधिकारी यांच्याशी उद्धव ठाकरे यांनी व्यक्तिशः संवाद साधला. या सर्व घटनाक्रमांवर उद्धव ठाकरे यांनी सभेत केलेलं भाषण कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्यामध्ये यशस्वी ठरलंय. ठाकरे यांनी मांडलेले मुद्दे विरोधकांना देखील खोडता आलेले नसल्याचं देखील पाहायला मिळत आहे. जाहीर सभेत आणि अधिवेशनात बाळासाहेब ठाकरे यांचे शिवसैनिक ही आपली वडिलोपार्जित संपत्ती आहे, तिच्यावर फक्त आपला हक्क आहे हे त्यांनी वारंवार वदवून घेतलं. या निमित्तानं शिवसेनेचं चिन्ह मिळवण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे यशस्वी झाले असले तरी देखील मात्र कार्यकर्ते हे ठाकरेंसोबतच आहे हे देखील यावेळी पाहायला मिळालं. एकनिष्ठ शिवसैनिक हा संदेश अधिवेशनात दिला गेला. विशेषतः उद्धव ठाकरेंच्या म्हणण्यानुसार भाजपचे विरोधी पक्षांवर दबावाचं राजकारण आणि सत्तेच्या माध्यमातून राजकीय पक्ष फोडणं, शिवसेनेच्या नेत्यांवर तपास यंत्रणेचा चौकशीचा ससेमिरा आणि Maharashtra तील प्रकल्प गुजरातला नेऊन केलेला अन्याय याचे परिमार्जन कसे करणार याचे उत्तर आता भाजपला द्यावं लागत आहे. मात्र या सभेनंतर लगेच मुख्यमंत्री शिंदे यांना त्यावर प्रतिक्रिया द्यावी लागली. यातून उद्धव ठाकरे यांचा बाण विरोधकांच्या वर्मी बसला हे मात्र स्पष्ट झालंय. त्यामुळे आगामी राजकारणात कार्यकर्त्यांना आत्मविश्वास देण्यात व विरोधकांना मानसिकदृष्ट्या डिस्टर्ब करून उद्धव ठाकरे यांनी Nashik चे अधिवेशन यशस्वी केल्याचं देखील पाहायला मिळत आहे. यातून लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीमध्ये ठाकरे गटाचे महत्त्व आणि राज्यातील मतदारांमध्ये ठाकरे गटाविषयीची सहानुभूती आता वाढवण्यात उद्धव ठाकरेंना यश आल्याचं देखील पाहायला मिळत आहे. Nashik मधील उद्धव ठाकरेंचा दौरा हा आता सतकर्मी लागल्याचं देखील बोललं जात आहे. Nashik मध्ये सर्वच शिवसेना ठाकरे गटाचे नेते पदाधिकारी यांच्यामध्ये एक तथा नवीन संजीवनी निर्माण झाल्याचं देखील पाहायला मिळत आहे. मात्र आगामी लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडांवर ठाकरेंचा हा दौरा आता ठाकरेंच्या पत्त्यावर पडल्याचं चित्र देखील पाहायला मिळत आहे. मात्र यातून विरोधक आता या संपूर्ण आव्हानाला कशा पद्धतीने प्रत्युत्तर करताय हे बघणं देखील पुढील काळात महत्त्वाचं असणार आहे. Jagar जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.